chandrapur त जिल्हास्तरीय krushi महोत्सव पशुप्रदर्शन चर्चासत्र चांदा अग्रो 2024चे आयोजन राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात चांदा क्लब ग्राउंड येथे 3 ते 7 जानेवारी 2024 दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या krushi महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे krushi मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थित करण्यात आले. या कार्यक्रमात krushi मंत्री धनंजय मुंडे यांनी सुधीर मुनगंटीवार साठी काय म्हणाले पाहूया.
चांदा krushi महोत्सवाच्या निमित्तानं चांदा ॲग्रोचं ज्यांच्या अध्यक्षतेखाली आज आपल्या या chandrapurमध्ये आयोजन होत आहे, मी राज्याचा krushi मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर मागच्या 150 दिवसात अनेक ठिकाणी krushi महोत्सवाचं मला निमंत्रण आलं. अनेक ठिकाणी त्या krushi महोत्सवाच्या कार्यक्रमाला भाऊ मला जाताही आलं, पण krushi मंत्री म्हणून महोत्सवाचा उद्घाटक या नात्यानं पहिल्यांदाच भाऊ आपण मला बोलवलं, त्याबद्दल मी मनस्वी आपले आभार मानतो. krushi मंत्री म्हणून माझा krushi महोत्सवाचा हा पहिलाच कार्यक्रम. खरं तर काल मुंबईत होतो. मुंबईत असताना आज सहजासहजी कॅबिनेट असते आणि कॅबिनेटमुळे येता येईल का नाही हा प्रश्न माझ्या आणि सुधीर भाऊंच्या मनामध्ये एकाच वेळेला आला. आणि एखाद्या वडीलकीच्या आधाराने असं म्हणावं आणि एक सेकंदामध्ये आपल्या मनातली चिंता दूर करावी, तर मला भाऊनी सांगितलं, धनंजय त्याची तू चिंता करू नकोस, पुढे काय झालं हे मला माहीत नाही, पण आज कॅबिनेट नसल्यामुळं मुंबईहून आजच्या या krushi महोत्सवाच्या कार्यक्रमाला आणि त्यातले त्या भाऊंनी उद्घाटक म्हणून निमंत्रित केलेल्या या krushi महोत्सवाला मी आलो विमानाने, जाणार गाडीने आहे परळीला 700 किलोमीटर. आजचा हा महोत्सव अभूतपूर्व आहे. या महोत्सवाच्या बाबतीत मी बोलेल, पण मुळात या krushi महोत्सवाच्या कार्यक्रमाला उद्घाटनाला येत असताना मी माझ्या राजकीय जीवनातील अनेक प्रसंगाचं सिंहावलोकन करत होतो आणि ते सिंहावलोकन करत असताना अनेक माझ्या आयुष्यातल्या संकटाच्या काळात संकटमोचक म्हणून ज्यांचं ज्यांचं वर्णन करावं त्यातले सर्वात सुरुवातीच्या माझ्या राजकीय जीवनातील संकटमोचक म्हणून सुधीर भाऊ आपण आहोत. त्या प्रेमापोटी खऱ्या अर्थानं मी आज इथं आलो आहे. खरं तर माझं आणि सुधीर भाऊंचं एक आगळं वेगळं नातं हे chandrapur ला कदाचित माहीत नसेल. आज या chandrapur च्या मातीत येऊन मला सांगायचं होतं आणि या उद्घाटक म्हणून येण्याच्या पलीकडे उत्साह जर कुठला होता तर तो उत्साह होता जो इथे आला. माझ्या जीवनात मला कधी माहीत नव्हतं की राजकारणामध्ये मला अशी संधी मिळेल की ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सुधीर भाऊ होते त्याच वेळेस मला युवा मोर्चाच्या राज्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मिळेल आणि सुधीर भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल. आणि आता ज्या घडामोडी झाल्या त्या घडामोडीमध्ये सुद्धा मला असं कधी वाटलं नव्हतं की सुधीर भाऊंचा मी ज्युनियर, त्यांच्यासोबत मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसायची संधी मिळेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. तसा योगही दुरान्वये कुठं नव्हता, पण कदाचित भगवंताला माझं आणि सुधीर भाऊंचं नातं काय हे आम्हा दोघांना कळण्यापेक्षा त्याला काहीतरी वेगळं कळालं, म्हणून आजचा प्रसंग सुधीर भाऊ या ठिकाणी माझ्या जीवनात आला. माझ्यामध्ये आणि सुधीर भाऊंमध्ये 1, 2, 3 गोष्टीचं साम्य आहे. ते शिवभक्त आहेत, शिवभक्ताची ऊर्जा त्यांच्यात आहे. मीही शिवभक्त आहे आणि मीही 12 ज्योतिर्लिंगाच्या पंचम द्वादश परळी वैद्यनाथाच्या मातीत जन्माला आलेलो आहे. या शिवभक्ताच्या ऊर्जा स्त्रोताचं हे एक आगळं वेगळं पहिलं आमचं नातं आहे. दुसरं नातं असं आहे की कधी कधी मला विचार करत होतो विधिमंडळाच्या सुरुवातीच्या काळात एक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस विधिमंडळाचं काम करत पाहिला, आम्ही विधिमंडळात जायचो, ज्या तडफेनी सुधीर भाऊ विधिमंडळामध्ये या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाची प्रश्न लोकप्रतिनिधी म्हणून मांडत होते, माझ्या मनात विचार येत होता की नेमकी ही ऊर्जा भाऊंच्यातून कुठून येते की इतके तास त्याच ऊर्जेतून त्याच तडफेतून सामान्य माणसाचे प्रश्न राज्याच्या सार्वभौम सभागृहात मांडणं. इथं आल्यावर कळतं की ही सर्व अर्थानं शिवभक्तीची तर ऊर्जा आहेच, या भूमीच्या आतही प्रश्न राज्याच्या सार्वभौम सभागृहात मांडणं. इथं आल्यावर कळतं की ही सर्व अर्थानं शिवभक्तीची तर ऊर्जा आहेच, या भूमीच्या आतही ऊर्जा आहे आणि या भूमीच्या वर ऊर्जा निर्मिती करणारं केंद्र आहे. आणि एवढ्या सगळ्या ऊर्जा देणाऱ्या गोष्टी असतील तर त्या व्यक्ती सामान्य माणसाच्या प्रश्नाची जबाबदारी घेतल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून बोलताना तेवढी ऊर्जा आलीच पाहिजे. याचं हे दुसरं कारण आहे की ऊर्जा निर्मिती chandrapurला पण होते आणि ऊर्जा निर्मिती ही परळी वैद्यनाथाला सुद्धा होते. एक आगळं वेगळं ऊर्जेचं एक नातं आहे. तिसरं एक नातं आहे की भूवर्गामध्ये कोळसा आहे, तोच कोळसा वीज निर्मितीसाठी वापरला जातो. त्याच्यामुळे इथल्या ऊर्जा केंद्राला कधी शटडाऊन करायची वेळ येत नाही. पण chandrapurचा कोळसा आमच्या ऊर्जा निर्मिती केंद्राला जर कमी पडला तर आम्हाला मात्र शटडाऊन व्हावं लागतं. म्हणजे कुठंतरी आमच्या ऊर्जाचं स्रोत सुद्धा या chandrapurच्या मातीशी जोडलं गेलेलं आहे, हे मला विसरता येणार नाही.